यंदाची नवरात्र ही दहा दिवस असणार आहे. कोणत्या दिवशी कोणत्या फुलाची माळ ही घटाला अर्पण करायची आहे. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार, या दिवशी विड्याच्या पानांची माळ असणार आहे. त्याचसोबत सेवंती, सोनचाफ्यासारख्या फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर या दिवशी अनंत, मोगरा, चमेली, तगर यासारख्या फुलांची माळ असणार आहे. नवरात्रीचा तिसरा आणि चौथा दिवस या दोन्हीही दिवशी तृतीया तिथी आहे. चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्हीही दिवशी एकच माळ असणार आहे. ही माळ असणार आहे निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ या फुलांची माळ. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर या दिवशी मोगरा, जाईजुई, तेरडा, अबोली या फुलांची माळ असणार आहे. नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर या दिवशी बेलपत्राची माळ असणार आहे. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ असणार आहे. नवरात्रीचा आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर या दिवशी झेंडूची फुले, पाने तर याची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा नववा दिवस तीस सप्टेंबर या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद, गुलाब यासारख्या फुलांची माळ असणार आहे. आणि नवरात्रीचा शेवटचा म्हणजे दहावा दिवस एक ऑक्टोबर या दिवशी लिंबूची माळ किंवा या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नवरात्रीचे नैवेद्य कोणते, देवीची रूपे कोणती, रंग कोणते, तर इन डिटेल माहितीसाठी खाली दिलेल्या त्रिकोणी प्ले बटनवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.